हिंदी भारत की आशा है हिंदी हमारी राष्ट्रभाषा है हिंदी दिनानिमित्त वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन हिंदी हमारी शान है हिंदी हमारी जान है असे म्हणत वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात हिंदी दिन उत्साहात साजरा करण्यात आला भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अॅडव्होकेट अमृतराव पवार संस्थेचे सचिव राहुल पवार मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती यावेळी विद्यार्थ्यांनी हिंदी दिनानिमित्त तयार केलेल्या भित्तीपत्रकांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले तसेच विद्यार्थ्यांनी हिंदी भाषेचे महत्त्व सांगणारी मनोगते यावेळी व्यक्त केली संगीता खडंग यांनी यावेळी हिंदी विषयाचे तसेच हिंदी दिनाचे महत्त्व सांगितले हिंदी दिनानिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते एस पी साथी सुनील परीट कराड इसी की याद में इसी की याद में वर्षों युगों की पर्यटन